नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक्षा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की आपलं वजन कशामुळे वाढत आहे? आता तुम्ही म्हणाल की फास्ट फूड, जंक फूड खाल्ल्यामुळे, तेलकट तुपकट पदार्थ खाल्ल्यामुळे. पण खरं सांगायचं झालं तर रियालिटी काही वेगळीच आहे, जी आपल्या डोळ्यासमोर असून सुद्धा आपल्याला दिसत नाही आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण वजन वाढण्याची खरी रियालिटी पाहणार आहोत आणि हे वाढलेलं वजन कसं कमी करायचं तेही पाहणार आहोत. वजन कमी करण्याची सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर वजन वाढण्याच्या ह्या रियालिटी जाणून घेण्याच्या अगोदर आपल्याला ह्या दोन गोष्टी समजणं फार गरजेचं आहे आणि त्या दोन गोष्टी म्हणजेच मेटाबॉलिझम आणि डायजेशन. तर मित्रांनो, डायजेशन म्हणजे काय? डायजेशन म्हणजे खाल्लेले अन्न पचवून शरीराच्या बाहेर फेकणे. आता खाल्लेले अन्न पचवून शरीराच्या बाहेर फेकल्याने वजन कमी होतं का? नाही. त्यामुळे मलावरोध आणि वजन यांचा काहीच संबंध नाही आहे. आता मला सांगा, मेटाबॉलिझम म्हणजे काय? मेटाबॉलिझम म्हणजे तुम्ही खाल्लेल्या अन्नातून मिळवलेली ताकद किंवा एनर्जी. तुमच्या शरीरातील सेल्स म्हणजेच पेशी पचनक्रियेच्या प्रोसेसवेळी किती प्रमाणात ही एनर्जी खर्च करतात त्यालाच मेटाबॉलिझम म्हणतात. आता आपण जी एनर्जी खर्च करतो त्यालाच आपण कॅलरीज म्हणतो, म्हणजेच किती कॅलरीज कमी केल्या. थोडक्यात सांगायचे तर मेटाबॉलिझम म्हणजे पोटातील जठराग्नी. जेव्हा ही अग्नी चांगली प्रज्वलित असते तेव्हा आपण भरपूर कॅलरीज लूज करतो, पण जर ही अग्नी मंदावलेली असेल तर आपण फार कमी प्रमाणात कॅलरीज बर्न करतो आणि त्याचा परिणाम म्हणजे आपलं वजन वाढतं. काही लोकांमध्ये ही अग्नी कायम प्रज्वलितच असते, त्यामुळे त्यांनी कितीही खाल्लं तरी ते बारीकच दिसतात आणि त्या उलट काही लोकांमध्ये ही अग्नी कायम मंदावलेलीच असते. तर मित्रांनो, आजकालची रियालिटी हीच आहे की आपली जठर अग्नी मंदावलेली आहे, म्हणजेच आपले कॅलरीज बर्न करण्याचे यंत्र मेटाबॉलिझम बिघडलेले आहे. आता ह्या रियालिटीची काय कारणं असतील ज्यामुळे आपले मेटाबॉलिझम स्लो झाले ते पाहूया. तर कारण क्रमांक एक, अपुरी झोप. तर मित्रांनो, काही माणसं अशी असतात की ज्यांना स्लीप डिसऑर्डर असतो किंवा काही अशी माणसं जी रात्री खूप वेळाने झोपतात आणि सकाळी खूप लवकर उठतात किंवा काही कारणास्तव त्यांना पूर्ण झोप मिळत नाही. तर अशा वेळी होतं काय की अपुरी झोप झाल्यामुळे जे ग्लुकोज मेटाबॉलिझम आणि हॉर्मोन्स रिस्पॉन्सिबल असतात मेटाबॉलिझम रेग्युलेट करण्यासाठी, नेमके तेच डिस्टर्ब होतात आणि त्याचाच परिणाम असा होतो की आपली लेप्टिन लेवल कमी होते आणि ग्रेलिन लेवल वाढते. म्हणजेच काय, जेव्हा आपण जागे असतो तेव्हा आपण सारखे काही ना काहीतरी खातच असतो. कारण क्रमांक दोन, एकाच जागी जास्त वेळ बसून राहणे. मित्रांनो, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आजकाल जग खूप पुढे जात आहे. अंग मेहनतीच्या कामे मागे पडत आहेत आणि बैठी जीवनशैलीची कामे वाढली आहेत. आजकाल आपण ऑफिसमध्ये एकाच खुर्चीवर तासन तास बसून असतो. कोणतीही वस्तू बाहेर जाऊन विकत घेऊन येण्याऐवजी आपण एकाच ठिकाणी बसून ती ऑनलाईन घरी मागवतो. तासन तास मोबाईलवरती एकाच जागी बसून बोलत राहतो. मुलं सुद्धा बाहेर जाऊन खेळण्याऐवजी तासन तास मोबाईलवरती गेम खेळत राहतात. त्यामुळं होतं काय की एकाच ठिकाणी बसून राहिल्यामुळे आपल्या पोटातील जठर अग्नी मंदावते, आपली कॅलरीज कमी करण्याची क्षमता मंदावते. कारण क्रमांक तीन, कमी पाणी पिणे. मित्रांनो, आपण कदाचित एक गोष्ट विसरलो आहोत की आपलं शरीर सत्तर टक्के पाण्याने बनले आहे आणि फक्त तीस टक्के हाडामासांनी. स्टडीज असं सांगतात की drinking seventeen ounces of water म्हणजेच शून्य पॉईंट पाच लिटर पाणी आपल्या मंदावलेल्या मेटाबॉलिझमला दहा ते तीस टक्क्याने वाढवतं पुढच्या काही बावीस ते तेवीस तासांपर्यंत. हा कॅलरी बर्निंग इफेक्ट आपण अजून वाढवू शकतो जर आपण सतत गार पाणी पिले तर. गार पाणी म्हणजे फ्रीजमधले पाणी नाही तर रेग्युलर रूम टेम्परेचरमधील पाणी. गार पाणी पिल्याने आपली बॉडी त्या पाण्याला गरम करायला सुरुवात करते, जेणेकरून ते पाणी आपल्या शरीराच्या तापमानाला मॅच करेल. आता हे पाणी गरम करताना कॅलरीज लूज होतात व आपलं वेट लॉस होतं. चला आता आपण कारणं तर जाणून घेतलीत, आता याच्यावरती उपायही पाहूया. तर उपाय क्रमांक एक म्हणजे नियमित पंधरा मिनिटे ते अर्धा तास शरीराची हालचाल करा. इथे मी तुम्हाला काही सिंपल एक्सरसाइजेस सांगणार आहे ज्या फार कमी वेळात तुम्ही करू शकता. पुढील व्हिडिओमध्ये दाखवलेल्या एक्सरसाइजेस नीट पहा व करण्याचा प्रयत्न करा.
उपाय क्रमांक दोन, सतत गाडीचा वापर करण्याऐवजी पायांचा वापर करा. जवळच्या ठिकाणी जायचे असेल तर पायी जा, गाडी वापरू नका. उपाय क्रमांक तीन, नेहमी लिफ्टने किंवा ॲक्सलरेटरने जाण्यापेक्षा पायऱ्या चढून जा. उपाय क्रमांक चार, तुम्ही जर नेहमी फोनवर तासन तास बोलत असाल तर एका जागी बसून बोलण्यापेक्षा फिरत फिरत बोला. उपाय क्रमांक पाच, नियमित आठ तासांची झोप घेण्याचा प्रयत्न करा. उपाय क्रमांक सहा, एकाच जागी जास्त वेळ बसून राहू नका. उपाय क्रमांक सात, नियमित भरपूर पाणी प्या. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण वजन का कमी होत नाही आणि ते कसे कमी केले पाहिजे हे पाहिलं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बैठ्या जीवनशैलीचा आहार पद्धती काय असली पाहिजे ते पाहणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.